नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
महादेव कोगनुरे पोहचले शेतकऱ्याच्या बांधावर; पीक नुकसान भरपाई मिळवून देण्याचे दिले शेतकऱ्यांना आश्वासन. गेल्या आठवड्याभरापासून दक्षिण सोलापूर तालुक्यात सतत पाऊस पडत आहे. या भागात कधी दमदार तर कधी ढगफुटी सदृशसारखा पाऊस होत असल्याने या भागातील बहुसंख्य खरीप पिके सध्या पाण्यात उभ्या टाकल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. म्हणून एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर तालुक्याचे जनसेवक महादेव कोगनुरे यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन खरीप पिकांची पाहणी करून शेतकऱ्यांना धीर दिला. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच एम के फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. सतत पडणाऱ्या पावसामुळे सध्या खरीप पिके धोक्यात असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अशावेळी महादेव कोगनुरे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील येळेगाव येथील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन खरीप पिकांची पाहणी करून हळहळ व्यक्त केली. यावेळी पीक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे प्रश्न सरकारी दरबारी मांडून भरपाई मिळवून देणार असल्याचे सांगितले. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त करताना दिसून आले. यावेळी या भागातील बहुसंख्य शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.